राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला धमकावलेला आहे. रोहित पवारांनी एक्सपोस्ट करत मेघना बोर्डीकरांचा हा धमकावतानाचा व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे. मेघना बोर्डीकरांकडून ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी देखील देण्यात आलेली आहे. भर कार्यक्रमात राज्यमंत्री बोर्डीकरांनी ग्रामसेवकाला धमकावलेला आहे. कृपया यांना औरा महाराष्ट्राची बेअब्रू होते अशा प्रकारची एक्सपोस्ट करत त्यानंतर रोहित पवारांनी टीका देखील केली.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख, मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे? पगार कोण देते? हा, त्यातलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
केंद्र सरकारचे सर्व अधिकारी आणि राज्य सरकारचे अधिकारी असं मिळून घरकुल दिलं जातं. हे कोणाच्या खिशातून दिलं जात नाही आणि कोणाच्या मंत्र्यांमुळे तिथं दिलं जात नाही. पण फक्त कार्यक्रमाला गर्दी नाही केली, चौदाशे घरकुलं ही त्या गावामध्ये दिली आणि तिथून फक्त सात ते आठ लोक आली म्हणून मंत्री महोदया चिडल्या. एखाद्या अधिकाऱ्याने चूक केली असेल तर तिथं असणारा सीईओ, बीडीओ आणि तुम्ही मंत्री म्हणून नक्कीच कारवाई करू शकता, पण लोकात तुम्ही कानाखाली मारण्याची भाषा तिथं करत असाल हे योग्य नाही.